अतिउत्साह-जल्लोषाच्या नावाखाली धांगडधिंगा आणि हुल्लडबाजी, बेभान झालेली तरुणाई यामुळं गुरुवारी निघालेल्या शिवजयंतीच्या मिरवणुका एक प्रकारे समाजाचं अधपतन दर्शवणाऱ्या आहेत. शिवजयंतीच्या नावाखाली निघालेल्या काही मिरवणुकांमध्ये अक्षरशः हिडीस आणि ओंगळवाणं चित्र दिसून आलं. कानाचे पडदे पडतील अशी डॉल्बी, नजर अधू होईल अशा लेझर लाईटचा भडीमार आणि कुणी कपडे काढून तर कुणी नशेत राहून वेडेवाकडे अंगविक्षेप करत नाचत असल्यानं ही कसली शिवजयंती असा प्रश्न खऱ्या शिवप्रेमींना पडला. त्यामुळं सण उत्सवाचं बदलतं स्वरूप हा विषय किती गंभीर बनलाय याचं प्रत्यंतर आलं.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे प्रत्येक मराठी मनासाठी दैवत आहे. तर सर्वच राजकीय नेत्यांकडून आणि पक्षांकडून महाराजांच्या नावाचा नेहमीच उदो उदो केला जातो. पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी संयम, शालीनता, संस्कार आणि आदर्श जीवन पद्धती याचा मानदंड निर्माण केला, त्या छत्रपती शिवरायांच्या जयंतीचं स्वरूपच दुर्दैवानं बदलत चाललंय. गुरुवारी शिवजयंतीनिमित्त Kolhapur आतील अनेक सार्वजनिक मंडळ आणि तालीम संस्थांनी भव्य दिव्य मिरवणुका काढल्या. त्यासाठी लाखो रुपयांचा खर्च झाला. महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवरायांचा जयंती सोहळा उत्साहानं आणि भव्य दिव्य पद्धतीनं साजरा करायला कुणाचीच हरकत नाही. पण यावर्षी शिवजयंतीच्या निमित्तानं काही मंडळांनी काढलेल्या मिरवणुका म्हणजे सामाजिक अधपतन आहे का असं वाटणाऱ्या होत्या. पण त्यातून एक प्रकारे आपण आपल्या महाराजांचीच अवहेलना करतोय का याचा विचार करण्याची वेळ आली आहे. गुरुवारी सायंकाळी शिवजयंतीच्या निमित्तानं निघालेल्या मिरवणुकीत कुठंही शिस्त, पावित्र्य किंवा सामाजिक विचार दिसत नव्हता. कानाचे पडदे फाटतील अशा डॉल्बीच्या भिंती, अतिरेकी लेझर आणि रंगीबेरंगी लाईट, दिशाहीन जमाव आणि बेभान होऊन नाचणारे तरुण, अशा परिस्थितीत आपण नेमकं काय करतोय हेच अनेकांना कळत नव्हतं. कित्येक तरुण नशेत तर्र होते. अनेकांच्या तोंडात गुटखा आणि माव्याचा तोबरा होता. कर्णकर्कश फिल्मी गाण्यांवर अचकट विचकट अंगविक्षेप करून हिडीस नृत्य सुरू होतं. काही अतिउत्साही तरुणांनी अंगावरचे कपडे काढले होते. कुणी कुणाच्या खांद्यावर बसून नाचत होतं तर कोणी त्या गर्दीतही पचापचा थुंकत होतं. ज्या मार्गावरून या मिरवणुका निघाल्या त्या परिसरातील नागरिक तर डॉल्बीच्या आवाजानं प्रचंड वैतागले होते. रस्त्यावरून ये जा करणारे सर्वसामान्य नागरिक कानात बोटं घालून असह्य नजरेनं हा सगळा प्रकार बघत होते. गोंगाट आणि गर्दीमुळं लहान मुलं भेदरली होती, तर पोलीस यंत्रणा हतबल होऊन हा सगळा प्रकार बघत होती.
कारण शिवजयंतीच्या निमित्तानं निघालेल्या मिरवणुकीत कुणाला हटकलं की लगेचच कुणाच्या तरी भावना दुखावणार, कुणाची तरी अस्मिता जागी होणार, शिवाय राजकीय नेते मंडळींचा रोष ओढवून घ्यावा लागणार. यामुळं गुरुवारी निघालेल्या Kolhapur आतील शिवजयंतीच्या मिरवणुका म्हणजे कुणाचंच कुणावर नियंत्रण नाही असं वाटणाऱ्या होत्या. महाराजांचा गौरवशाली इतिहास आपण सांगतो, अभिमानानं मिरवतो, त्याच शिवछत्रपतींच्या नावानं आपण सार्वजनिक शांतता धोक्यात आणतोय, लोकांच्या आरोग्याला बाधा पोचवतोय आणि आपल्या संस्कृतीला आपण काळीमा फासतोय याचं भान दुर्दैवानं कुणालाच नव्हतं. त्यामुळंच अनेक जुन्या जाणत्या सुसंस्कृत आणि संवेदनशील मनांनी थेट छत्रपती शिवाजी महाराजांसमोर हात जोडले, मनोमन त्यांची माफी मागितली आणि विनंती केली की महाराज त्यांना क्षमा करा.